हॅलो मित्रांनो, मी आहे हमीम शेख आणि आपण पाहत आहात माझा शेख हमीम युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने गुबाळ व गुबाळ परिसरातील अं, वेगवेगळ्या ठिकाणी अं, झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यातील काही दृश्य मी आपला आपणास माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मित्रांनो, यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय गुबाळ, जिल्हा परिषद गुबाळ आणि <clears throat> अं, माध्यम उर्दू अं, शाळा गुबाळ व तसेच अं, प्रियदर्शिनी वाचनालय यामध्ये तुम्हा यामधली सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर चला मग आपण आता जाऊयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी.
तर आपण आलो आहोत हे ग्रामपंचायत कार्यालय गुबाळमध्ये. माननीय सरपंच जावेद पटेल यांच्या हस्ते अ, पूजा करून अ, ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे. आपण बघू शकता हे ग्रामसेवक साहेब व सरपंच जावेद पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. आपण बघू शकता यामध्ये जिल्हा परिषद शाळा गुबाळमधील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षक सर सर्व इथं उपस्थित आहेत. गावातील नागरिक सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. हे ग्रामपंचायत कार्यालय गुबाळचा मैदान आपण बघू शकता. इथे विद्यार्थी गीत गात आहेत झेंडावंदन करून.
आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह.
महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून येथे ग्रामपंचायत कार्यालय गुबाळमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता हे तिथचे दृश्य आहेत. त्याचबरोबर हे उर्दू माध्यम उर्दू शाळेचे विद्यार्थी गावामध्ये परबतगिरी काढताना. आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे कवायत चालू आहेत. आपण बघू शकता हे विद्यार्थी कवायत करतात. ध्वजारोहणाचा कार्यक्रम येथे पण संपन्न होऊन आता विद्यार्थी आपले कलागुण सादर करत आहेत, हे बघू शकता आपण. यानंतर आपण जाणार आहोत माध्यम उर्दू शाळेमध्ये. अतिशय सुंदर प्रकारे माध्यम उर्दू शाळेतील विद्यार्थी आपले कला कलागुण सादर करताना आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. माध्यम उर्दू प्रायमरी शाळेमध्ये विविध प्रकारचे गीत व विविध प्रकारे या ठिकाणी कलागुण विद्यार्थी सादर करत आहेत, आपण बघू शकता.
अतिशय सुंदर प्रकारे नियोजन करून शाळेतील शिक्षकांनी मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना ट्रेंड केले आले आहेत. हे विद्यार्थी व गावातील नागरिक या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आपण बघू शकता याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गावातील नागरिक या ठिकाणी बसून शांतपणे कार्यक्रम पाहत आहेत. खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थी आपले गीत सादर करत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी ऊन सुद्धा पडलं आहे, पण गावातील नागरिक बघून हे आता आपण बघू शकता हे अंगणवाडी भा एक चे विद्यार्थी आहेत, अंगणवाडी सॉरी दोन चे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी पण महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे पूजन करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आपण बघू शकता लहान लहान चिमुकली मुलं या ठिकाणी बसून येत आहेत. हे अंगणवाडीमधील कार्यक्रमाची व्हिडिओ आपणास मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता आपण हे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.